अ, संजय राऊत आणि अ, तुम्ही यांचं वाकयुद्ध गेले दोन दिवस आपण बघतो आहोत.
महत्वाचा मुद्दा.
संजय राऊत आज असं म्हटलेले आहेत की जे आरोप करतायत म्हणजे तुम्ही, तर अ, तुम्हाला सुद्धा अशा प्रकारचे काही अ, म- अ, आमिष मिळाली होती का? तुम्हाला तिथून काही कमिशन मिळालं होतं का?
मुळात काय झालंय माहिती आहे का?
मोजायला गेले होते का तुम्ही?
मुळात असं झालंय, सुपर प्रवक्त्यांचा प्रॉब्लेम हा झालाय की सुपर प्रवक्त्यांना सुपर उद्धव ठाकरेंची भीती वाटायला लागली आहे का नाव घ्यायला. सुपर उद्धव ठाकरेंनी सगळ्या चंद्रपूरचं कांड घडवून आणलं आणि सुपर आणि सुपर प्रवक्त्यांना याबद्दल कल्पनासुद्धा नव्हती.
घालायला लागतायत मी खाली
त्यामुळे सुपर प्रवक्त्यांनी आता काय झालं, सुपर प्रवक्ते काय करतायत आता, आता चंद्रपूरचे नगरसेवक तर गेले. आता लहानपणी जी आपण गोष्ट ऐकलेली, अगं अगं म्हशी मला कुठे नेशी, अशी अवस्था संजय राऊतांची झाली आहे. त्यामुळे असं बोलावं लागतं त्यांना, तो त्यांचा भाग आहे बोलण्याचा, न बोलून सांगतील कोणाला, अशी त्यांची अवस्था झाली आहे.
पण चंद्रपूरच्या बाबतीत ज्यांनी शेण खाल्लेलं आहे त्यांच्यावर कारवाई होईल असं
काही कारवाई करणार नाही मी शंभर. आणि मी याच्यावरती जाऊन सांगतो की हे चंद्रपूरचं होणार आहे अशा पद्धतीचं भाजपचं डील हे संजय राऊतांना आधीसुद्धा माहीत होतं, त्याच्यात काही सरप्राईज नव्हतं संजय राऊतांना, हे त्यांना माहिती होतं आधी.
मग एवढी आगपाखड संजय राऊतांची काय?
आता आता करायचं काय आहे, आता शेवट जे आपण बोललोय त्याच्या विपरीत घडतंय, तर मग मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, आणि म्हशीवर बसून अगं अगं म्हशी मला कुठे नेशी अशी अवस्था झाली आहे त्यांची.
तुम्ही म्हणताय की सुपर प्रवक्त्यांना सुपर उद्धव ठाकरेंची अ, भीती वाटते. सुपर उद्धव ठाकरे म्हणजे
मग नाव का नाही घेत सुपर उद्धव ठाकरेंचं? सुपर उद्धव ठाकरेंचं नाव घोषित करावं सुपर प्रवक्त्यांनी.
या सुपर उद्धव ठाकरेंनी हा सगळा निर्णय घडवून आणला, चंद्रपूरचं गणित घडवून आणलं.
निश्चित निश्चित. आणि हे सुपर प्रवक्त्यांनाही माहिती आहे, हिंमत असेल तर सुपर प्रवक्त्यांनी नाव घ्यावं त्यांचं. पण आता म्हशीवर बसून अगं अगं म्हशी मला कुठे नेशी अशी अवस्था चंद्रपूरमध्ये झाली आहे.